हा जवळचा तो जवळचा, सतत कोणाचा ना कोणाचा विचार करून हळव्या मनाने विचार करत असाल तर आजच थांबा. सतत नात्यांमध्ये अडकून हळव्या मनाने स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. गेले उडत, स्वतःचा विचार करायला शिका. परिस्थितीनुसार प्रत्येकजण बदलतो आणि परिस्थिती बदलायला मात्र वेळ लागत नाही हे नेहमी लक्षात ठेवा. परिस्थिती कधीच तुमच्या पाठीशी नसते. जेव्हा प्रत्येक कथेमागे तुमचेच लोक असतात हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा मात्र आपल्याला या सगळ्यांचा अनुभव येतो. मी कोणापेक्षा तरी चांगले करेल हा अहंकार हे याने काहीही फरक पडत नाही, पण मी कोणाच्या तरी नक्कीच चांगले करेल याने बराच काही फरक पडतो. पहा, दुबळी माणसे भूतकाळातच जगत असतात आणि सामर्थ्यवान माणसे भूतकाळातून खूप काही शिकून पुढे जातात. आपल्यासाठी कोणीही नसले तरी आपण मात्र सर्वांसाठी आहोत. ही सुंदर आणि एक अशी विचारपूर्ण भावना फुलांकडून शिकण्यासारखी आहे. एक माणूस पहा, 20 ते 25 लोकांना दोन हाताने मारू शकत नाही, पण तोच माणूस दोन हातांनी जोडून लाखो लोकांच्या हृदयावरती मात्र राज्य करू शकतो. तुम्ही स्वतःला गमावू नका, तेव्हा जग तुम्हाला हरू शकणार नाही. जीवनात काही मिळवायचेच असेल तर वाचायला शिका. विहिरीत पडणारी बादली पहा, नतमस्तक झाल्याशिवाय पाणी कधीच वर येत नाही. कधी कधी मनाला पटवणे हे चांगले असते, कारण आता आपला प्रत्येक हट्टीपणा हा आपल्याला आनंदच देतो असं नाही. बऱ्याचदा आपल्या हट्टीपणामुळे आपण स्वतःचं नुकसान करून घेतो. जग तुम्हाला नावे ठेवण्यात व्यस्त असतं तेव्हा तुम्ही मात्र नाव कमवण्यात व्यस्त राहा. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ ही जिवंतपणाचीच लक्षणं आहेत. लोक भुकेले आहेत याचा अर्थ अन्नाची कमतरता आहे असे नाही. याचे कारण असे देखील आहे की मानवी हृदयात प्रेम आणि काळजीची देखील कमतरता असते. रस्ता खूप सुंदर तर नक्कीच विचारा तो कुठे जातो, पण ध्येय हे जर सुंदर असेल तर मात्र रस्ता कसा आहे हे बघू नका, त्यावर मात्र चालत राहा. अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काही किंमत उरली असती का? अजिबात नसती. पुन्हा जिंकायची तयारी तिथूनच करायची जिथे तुम्ही हरण्याला तुम्हाला जास्त भीती वाटते. हरला म्हणून कधीही लाजायचं नसतं आणि मागे तर अजिबात फिरायचं नसतं आणि जिंकलात म्हणून गर्व देखील करायचा नसता. अजिबात माजू नका. जीवनात कितीही कठीण प्रसंग आले तरी तक्रार करू नका, कारण परमेश्वर हा असा दिग्दर्शक आहे ना, तो कठीण भूमिका हा नेहमी उत्कृष्ट कलाकारालाच देत असतो. त्यामुळे आपण एक आपल्या जीवनामध्ये येणारा संघर्ष पेलण्याची आपल्यामध्ये ताकद आहे म्हणून कदाचित आपल्याला तो संघर्ष मिळाला आहे हे नेहमी लक्षात ठेवायचं. राग आल्यावर थांबायला शिकलं पाहिजे आणि चुकल्यावर मात्र नतमस्तक व्हायला देखील कमीपणा वाटला नाही पाहिजे, ते देखील शिकून घ्या. आता मला नात्यांची भीती वाटते हे कारण हे लोक थोडे देतात आणि खूप काही घेतात, अशा स्वार्थी नात्यांपासून मला दूर राहायला आवडतं. कधी कधी कोणीतरी साथ देणारे आहे म्हणून आपण मोठ्या अडचणीतून बाहेर पडतो आणि त्या अदृश्य शक्तीलाच देव म्हणतात बरं का.
तेव्हा लक्षात ठेवा, जेव्हा जग तुम्हाला सोडून जाईल तेव्हा देवाने तुमचा हात धरला आहे हे विसरू नका. शांत राहिलात तर उत्तरे सापडतील, दुसऱ्यांशी वाद घातलात तर जीवनात आणखीन प्रश्न निर्माण होतील. आजच्या जगात प्रत्येक गोष्ट ही महाग झाली आहे, पण फक्त एकच गोष्ट स्वस्त झाली आहे बरं का, ती म्हणजे मनुष्य. चांगल्या माणसाचे पहिले आणि शेवटच्या लक्षणं म्हणजे तो त्या लोकांचा आदर करतो जे लोक त्याला वाईट बोलतात. वेळ हे एक तराजू आहे, वाईट वेळी प्रियजनांचे वजन सांगते. स्वतःला असे बनवा की तुम्ही कुठेही असाल तर प्रत्येक जण तुमच्यावर प्रेम करेल, तुमची आठवण काढेल. तुम्ही कुठेही गेलात तरी ते प्रत्येक जण तुमच्या आठवणी तुम्हाला ठेवतील. त्यांच्या बोलण्याने शांती मिळते, त्यांचे मौन मात्र मारून टाकते. वाईट वाटलं तरी खरं बोला, पण चांगलं वाटण्यासाठी अजिबात खोटं बोलू नका. अनेक जणांना सवय असते तोंडावर गोड गोड बोलायची आणि मागे मात्र खूप काही वाईट बोलून जातात. एक चांगले पात्र तुम्हाला उंचीवर घेऊन जाते, तर एक चांगले चरित्र तुम्हाला नेहमी उंच ठेवते. सहारा आणि प्रेम कितीही चांगले असले तरी एक ना एक दिवस ते सोडून जातेच. त्यामुळे फक्त आणि फक्त आपल्या आई वडिलांवर विश्वास ठेवा. भावनेच्या आहारी जाऊन एखाद्याला आपली कमजोरी सांगणे हा सर्वात मोठा मूर्खपणा आहे बरं का. वेळ प्रसंगी त्याचा गैरफायदा देखील घेतला जातो. जेव्हा हृदयात बसायला कोणीच नसते तेव्हा साथ देणारा माणूस हा कधीच हार मानत नाही. ती नशा असते किंवा चुकीच्या माणसाची सवय, ती लागली ना की ती जीवावर देखील बेतू शकते. कधी कधी चुकीच्या माणसांमुळे आपण सगळ्या जगाला सामोरे जातो. आपण हे कधी समजूच शकत नाही की कुणाचं मन हे किती दुखावून जाते, म्हणून कधीच कोणाला मन दुखू नका. आयुष्यात एकदा तरी वाईट लोकांना किंवा वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत देखील कळत नाही. यालाच तर संघर्ष म्हणतात. आपला परमेश्वर योग्य वेळ आल्यावर सगळं काही ठीक करणार असतो, आपण मात्र योग्य वेळेची वाट पाहायची असते. कधीही गर्दीचा हिस्सा व्हायचं नाही, पण गर्दीचं कारण मात्र नक्कीच बनायचं. एक वेळी एकच काम करा, पण असे करा की जग त्या कामाची दखल घेईल. आपली सावली निर्माण करायची असेल ना तर ऊन झेलण्याची तयारी नेहमी ठेवायला हवी. याचे अतोनात प्रयत्न करा. यशासाठी जगाने तुम्हाला वेडे म्हटलं तरी चालेल, कारण वेळच असे वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक मात्र तोच इतिहास वाचून स्वतःला महान समजतात. माझ्या मागे कोण काय बोलतोय याने मला काही फरक पडत नाही. माझ्यासमोर कोणाची काही बोलायची हिंमत नाही, यातच तर माझा विजय आहे असे समजून पुढे जायचं. कधीही कोणाच्या भावनांबरोबर खेळू नका, कारण तुम्ही हा खेळ सहज जिंकाल, पण समोरच्या व्यक्तीला तुम्ही या खेळात आयुष्यभरासाठी गमवून बसाल.
चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू जाणे कधीही चांगलेच ठरेल. आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे बरं का. जर टिकून राहायचंच असेल तर चाली ह्या रचत राहाव्या लागतील. परमेश्वर सर्वांचाच हिशोब ठेवतो. तुमचा परमेश्वरावर मात्र विश्वास असायला हवा. चंद्र मिळण्यासाठी नेम नेहमीच धरा, कारण चुकला जरी तो तरी एखादा तारा तरी नक्कीच मिळेल. अपमानाच्या पायऱ्यांवरूनच ध्येयाचा डोंगर चढायचा असतो. जर तुम्ही त्या व्यक्तीची वाट पाहत असाल जी तुमचे जीवन वाचवणार आहे, तर तुम्हाला फक्त आरशात बघण्याची गरज आहे, कारण की तुम्ही स्वतःच ती व्यक्ती असता. आपल्या मनासारखं कधीच घडत नसतं. हीच माझी ओळख असं नशीब म्हणत असतं. सुखाला सामोरे जाण्याचं खरं कौशल्य असतं. त्यात जमिनीवर राहून नाही तर आकाशात उडायचं असतं. अपयश म्हणजे संकट नसतं बरं का. आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड असतात. म्हणून तर म्हणतात अपयश हीच यशाची पहिली पायरी आहे. अपयशाने कधीही खचून जाऊ नका, अधिक जिद्दीने तयार व्हा. अविजय, अपयश हा आयुष्यातला सर्वात मोठा पहिला आपला विजयच असतो बरं का. व्यर्थ गोष्टींची कारणे शोधू नका, कारण तो परिणाम स्वीकारा, यातच तुमचं भलं आहे. कम्फर्ट झोनमधून बाहेर या, स्वतःला मोकळं करा. जेव्हा आपण काहीतरी नवीन करू पाहण्यासाठी तयार असाल तेव्हाच आपण पुढे जाऊ शकतो. प्रत्येक दिवशी जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवीन सुरुवात मात्र करायला विसरू नका. प्रयत्न करत राहा, कारण अशक्य आणि कठीण हे काही समानार्थी शब्द नाही बरं का. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच असते, पण परमेश्वराची शक्ती आणि भक्ती तुमच्यासोबत नेहमी असते. तुमचे कितीही वय असेल किंवा अनेक संधी हातातून गेलेल्या जरी असतील तरी तुम्ही मात्र पुन्हा सुरुवात करू शकता, हे नेहमी लक्षात ठेवा. शिकण्याला वय नसतं. असामान्य माणसाची तीन लक्षणे देखील असतात. तो चुकीचे काम करत नसल्याने त्याला चिंता ही कधीच नसते. त्याच्याकडे ठाम विचार करण्याचे त्याच्या मनामध्ये गोंधळ नसतो आणि तो शूर असल्याने त्याला कशाचीही भीती देखील नसते. उत्साह हे सर्व काही आहे, फक्त ते गिटाराच्या किंवा गिटारच्या ताराप्रमाणे नीट आवडलेले असायला हवे. उठा, जागृत व्हा. जोपर्यंत आपले ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत थांबू नका. परमेश्वर तुमच्यासोबत आहेच. आयुष्यात काही करूनच दाखवायचं असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय करू शकतो याचा विचार करायला हवा. जगात अशक्य असं काहीच नाही बरं का. प्रत्येक गोष्ट ही शक्य करण्याजोगी असते, फक्त आपलं सामर्थ्य दाखवण्याची गरज असते. विचार करण्यासाठी वेळ घ्या, कारण ते शक्तीचे उगमस्थान देखील आहे. यश हे प्रयत्नांना चिकटलेलेच असते, त्याच्यामुळे प्रयत्न कधीही थांबू नका. आपला आवाज सतत ऐकत राहणे ही स्वातंत्र्य मिळवण्याची किंमत असते. आत्मविश्वास हे वीरत्वाचे सार आहे, त्यामुळे ते मात्र प्यायला विसरू नका.
आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही, कारण त्याचा सुगंधच गंध हा वाऱ्याबरोबर आपोआपच पसरत जातो. आपले लक्ष हे कधीही विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले आहे तेवढ्यावरच संतुष्ट राहण्याची सवय लागेल. आपण ज्या ध्येयासाठी मेहनत घेत आहोत त्याबद्दल स्पष्ट आकलन हे नेहमीच आवश्यक आहे. आवडतं तेच करू नका, जे करावं लागतं त्यात देखील आवड निर्माण करा. इच्छा दांडगी असेल की मदत आपण होऊन तुमच्याकडे चालत येते. देव आपल्याकडून जे काही घेतो ते नेहमीच आपल्याला दुप्पट देखील परत देतो. चांगले कर्म केले तर नशिबाचाच गुलाम होतो. त्या भगवंतावर असे आत्मप्रेम करा की लाखो दुःख आले तरी जाणू देऊ नका. जे मिळाले त्याबद्दल कृतज्ञ राहा आणि जे नाही मिळाले त्यासाठी मात्र धीर धरा, प्रयत्न करत राहा. माणूस वाईट होतो तेव्हाच जेव्हा तो स्वतःला इतरांपेक्षा चांगला समजू लागतो. कितीही संकटे आली तरी सज्जन माणूस आपला सज्जनपणा हा कधीही सोडत नाही. या सज्जनतेमुळे सर्व जगाचे हे कल्याणच होते. हेतू चांगला असेल तर भक्तीही चांगलीच असते. कोणतीही समस्या जी सोडवण्याच्या आपल्या सामर्थ्याबाहेर आहे, पण देवाच्या मात्र सामर्थ्याबाहेर नसते बरं का. ज्याप्रमाणे झाडाला फळ आल्यावर झाड लागते, त्याचप्रमाणे धन आणि ज्ञान मिळाल्यावर चांगला माणूस देखील अधिक नम्र होतो. जो चिंता करतो तोच दुःखी होतो आणि जो चिंतन करतो तो सुखी होतो. आयुष्यात गर्व मात्र कधीही करू नका, कारण नशीब बदलत राहतं, वेळही बदलते, आरसा मात्र तोच राहतो, फक्त चित्र बदलत राहतं. वयानुसार माणूस देखील बदलतो. तुम्हाला स्वतःला सुधारावे लागेल. फक्त इतर गोष्टी ज्या आहेत तुम्हाला मार्ग दाखवू शकतात, प्रयत्न मात्र तुम्हालाच करायचे आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा सकारात्मक नवीन विचारांना घेऊन लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.